ही सभा सात वाजता घ्यायची होती, परंतु काही कारणास्तव आठ वाजले आहे. आपली सभा ही सभा नसून एक चर्चा आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की नगर परिषद पुसदची निवडणुकीची सध्या वारे वाहत आहेत. हिंदीमध्ये बोलू की मराठीमध्ये बोलू चालेल? तर नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये विविध पक्ष उभे आहेत, अनेक नगरसेवक उभे आहेत, नगराध्यक्ष उभे आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे की मागील पाच वर्षात आपण जेव्हा नगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट म्हणजे नाईक बंगला, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे पंजा काँग्रेस, भारतीय जनता पार्टी म्हणजे कमळ आणि इतर लोकांना निवडून दिलं होतं. परंतु त्या पाच वर्षात या सर्वांनी नगरपालिकेत एकत्र येऊन जनतेची कामं करण्यासाठी आपसातील मतभेद विसरून, आपसातील शत्रुता दुश्मनी विसरून, आपली पार्ट्या वेगवेगळी आहेत हे विसरून त्यांनी पाच वर्ष जनतेची कामं केली. मागील पाच वर्षात या सर्वांनी आपल्या सर्वांना चांगले रस्ते, चांगले नाल्या, चांगले लाईन, चांगल्या शाळा आणि संपूर्ण वार्डाची सफाई, शहराची सफाई, त्याचबरोबर अनेक चांगले कामं या सर्वांनी केली. बरोबर आहे? मी जे म्हणत आहे ते बरोबर आहे का? मागील पाच वर्षात नगरपालिकेत जे लोक होते, माननीय मनोहरराव नाईक यांची पत्नी नगराध्यक्ष होती, डॉक्टर नदीम होते, वार्ड क्रमांक तेरा मधून हारले होते, परंतु या भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसवाल्यांनी त्यांना स्वीकृत सदस्य म्हणून परत घेतले आणि अनिता नाईक अध्यक्ष असताना सर्व कारभार डॉक्टर नदीमच्या हातात दिला आणि डॉक्टर नदीम हे भारतीय जनता पक्षाचे कमळवाले आणि घडीवाले म्हणजे पंजा, घडी आणि कमळ एकाच पारड्यात बसले आणि त्यांनी या शहराचा भरपूर विकास केला. बरोबर आहे की नाही? कोणी बोलतच नाही, मी समोर कसं जाऊ? बरोबर नाही? नाही.
मी जे म्हणत आहे ते बरोबर नाही. मी पाहत आहे आपण काय बोलणार आहे म्हणून. नगरपालिकेची निवडणूक फार मोठी निवडणूक नसते, आमदारकीची निवडणूक मोठी असते, खासदारकीची निवडणूक मोठी असते. खासदारकीची निवडणूक देशाचं भवितव्य ठरवते, आमदारकीची निवडणूक महाराष्ट्राच्या भवितव्य ठरवते. नगरपालिकेची निवडणूक हे शहरासाठी राहते, शहराच्या कामासाठी राहते. परंतु पाच वर्षापूर्वी तुम्ही ज्यांना निवडून दिलं त्या तिन्ही पक्षाच्या लोकांनी एकत्र आले ते कशासाठी? निवडणूक लढताना तिन्ही एकमेकाचे दुश्मन होते, शत्रू होते, एकमेकाच्या विरुद्ध उभे होते ना. निवडून आल्यानंतर सर्व एकत्र आले कशासाठी? फक्त पैसे कमवण्यासाठी. नगरपालिकेत आलेला निधी, आमदाराचा निधी, खासदाराचा निधी, याच्यातून जे कामं करावी लागतात ते कामं घेण्यासाठी. मी आपल्या सर्वांना सांगतो, मागील पाच वर्षात हे साफसफाईचा आरोग्याचा जो ठेका आहे ना, कचरा उचलण्याचा, नाली साफ करण्याचा, हे चार नगरसेवकांनी घेऊन ठेवला. साडेपाच कोटीचा ठेका त्या चार नगरसेवकांनी घेऊन ठेवला आहे मागील पाच वर्षापासून. त्याच्यातला एक नगरसेवक बहुतेक तुमच्या वार्डातला होता, आपण निवडून दिला होता. तर त्या लोकांनी किती साफसफाई केली गावाची, किती किती कचरा उचलला, किती नाली साफ केली. बरं, हे नाली साफ करणं, कचरा उचलणं, लाईट लावणं हे फार मोठी गोष्ट नाही आहे, ते त्यांनी केली नाही. परंतु अत्यंत दुःखदायी गोष्ट ही आहे की तुम्ही आम्ही सर्व गरीब मध्यमवर्गीय परिवारातले लोक आहोत. नगरपालिकेच्या शाळेमध्ये चा-, पूर्वी शाळा चांगली होती, आपण तिथे शिकलो, पण मागील पाच वर्षात नगरपालिकेच्या सर्व शाळा बंद पडल्या. काही शाळा तुम्हाला मी इथं आणलं नाही, नाही तर प्रोजेक्टरवर दाखवलं असतं. संडासापेक्षाही खराब हालत झाली त्यांची, हगंदरी करून टाकली लोकांनी शाळेला. आणि आज आपल्याला आपल्या मुलांना खाजगी शाळेमध्ये पाठवायची वेळ आलेली आहे. खाजगी शाळेचा डोनेशन, खाजगी शाळेची फीस, खाजगी शाळेचा खर्च आपल्याला सहन होत नाही, त्रास होतो, तरी पण मजबुरी आहे. कारण या लोकांनी बाकी सर्व तर जाऊ द्या, शाळाही बंद पाडल्या, तेही सुरू ठेवल्या नाही. इथं भाषण करायचा काही विषय नाही आहे, मी चर्चा करण्यासाठी आलो आहे. काही खोटं बोललो, काही चुकीचं बोललो तुम्हाला सांगा, भैया तुम्ही चुकीचं बोलत आहात. मी मस्त बसून बोलत आहे, इथं काही उभं राहून भाषण करायचं नाही, काय नाही. हे आपली कॉर्नर मीटिंग आहे, चर्चा करायची. आपण मनापासून काम करतो, मेहनत करतो, घामाचे पैसे कमवतो, त्या पैशानं टॅक्स भरतो, त्या टॅक्सवर अठरा टक्के व्याज आहे, आहे ना? पाणी करावर अठरा टक्के व्याज आहे, मालमत्ता करावर अठरा टक्के व्याज आहे. आपण टॅक्स भरला नाही तर आपल्याकडून अठरा टक्के व्याज देण्यात येतं. असा व्याज तर मुघलांच्या काळात नव्हता, इंग्रजांच्या काळात नव्हता, परंतु यांच्या काळात होता.
आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये लिहिलं आहे की जर तुम्ही आम्हाला संधी दिली तर हे पाणी कर, मालमत्ता करवर जे अठरा टक्के व्याज आहे ते आम्ही बंद करू. पण वचननामा फक्त पाणी कर आणि मालमत्ता करावर व्याज बंद करण्यासाठी नाही आहे. वचननामा आहे प्रत्येक, आम्ही असं ठरवलं आहे की प्रत्येक घरातून एका व्यक्तीला किंवा मुलीला दोन हजार नोकरी आम्ही देणार आहोत पाच वर्षात. किती? दोन हजार नोकरी, दोन हजार महिलांना रोजगार देणार आहोत आणि इतर चार हजार लोकांनाही आम्ही लघु उद्योग, गृह उद्योग उघडून देणार आहोत. आता आपण म्हणसाल की आम्ही एवढा मोठा आमदार निवडून दिला, तो आमदार मंत्री झाला, तो मंत्री होऊन बी दोन माणसं लावू शकला नाही आणि भैया इथं बसले प्रवचनकार सारखे आणि काही बोलत आहेत की दोन हजार मुलींना मुलांना नोकरी लावणार. हो, लावणार. माझा जो पूर्ण मी विजन किंवा जो मी योजना आखली आहे त्याच्यात दोन हजार मुला मुलींना नोकरी निश्चित लागणार आहे. मी स्पष्ट सांगतो, आज पुसद शहर स्वच्छ करायला कमीत कमी सहाशे कर्मचारी किंवा माणसं पाहिजे. किती मोठा शहर झाला आपला जिल्ह्यासारखा. कुठं ते सुतगिरणी, कुठं ते इंजिनिअरिंग कॉलेज, कुठं इकडचा पी एन कॉलेज, सुदर्शन नगर, कुठं तिकडं आपण गेलो तर महावीर नगर, कुठं आपण इकडं गेलो तर निंबीपर्यंत आपले ते आयुर्वेदिक कॉलेजपर्यंत पुसद वाढलेलं आहे. परंतु सफाईसाठी कर्मचारी किती आहेत? फक्त एकशे साठ. त्याच्यातून कामावर किती आहेत? फक्त साठ. एकशे साठ मधून बी साठ जण कामावर येतात, शंभर जणांचे अर्धे पैसे पगार हे अधिकारी आणि पदाधिकारी खाऊन घेतात. पण आम्हाला संधी मिळाली तर आम्ही सहाशे कर्मचारी लावणार आहोत. म्हणजे या साठला सहाशेवर नेणार आहोत. पाचशे चाळीस कर्मचारी तर इथंच लागणार आहेत अवघ्या एक दोन महिन्यात. त्यानंतर आम्ही शाळा उघडणार आहोत. त्या शाळा ज्या आहेत ते दिल्लीच्या ज्या शाळा होत्या आम आदमी पार्टीने बांधल्या होत्या त्या खाजगी शाळांपेक्षाही चांगली शाळा, ज्याच्यात English medium, C B S E pattern हे सर्व राहणार. त्याच्यात आम्हाला शिक्षक शिक्षिका लागतील, ते कमीत कमी आम्हाला दोनशे ते तीनशे शिक्षक शिक्षिका लागतील, त्याची भरती आम्ही करणार आहोत. त्यानंतर नगरपालिकेची प्रशासकीय इमारत बनणार आहे. मोठी इमारत, मोठा विभाग, मोठे सर्व काम झाल्यावर तिथं खूप क्लर्क, खूप बाबू, खूप अधिकारी लागतील, ते त्यांची भरती आम्ही करणार आहोत. तसेच महिलांना आम्ही जे म्हटलं की दोन हजार महिलांना कमीत कमी पंधरा हजार रुपये. आम्ही ज्या पक्षातून आलो आहोत तो पक्ष आहे शिवसेना धनुष्यबाणाचा. माननीय एकनाथराव शिंदे यांनी लाडली बहीण योजना सुरू केली, ज्यांनी एस टी मध्ये महिलांना फ्री प्रवास सुरू केला, त्या एकनाथ शिंदेचा पक्ष आहे हा धनुष्यबाणवाला. त्याच प्रकारे आम्हीही जाहीर केलं की आम्ही आम्हाला जर अधिकार मिळाला तर आम्ही दोन हजार महिलांना रोजगार देणार. आता दोन हजार महिलांना रोजगार कसे मिळेल? तर आपल्या शहरामध्ये जे पॉलिथिन बॅग वापरतात आपल्या शहरामध्ये जे पॉलिथिन बॅग वापरतात ते पॉलिथिन बॅग मी बंद करणार आहे आणि पॉलिथिन बॅग बंद करून पेपर बॅग बनवणार आहे. पेपर बॅग बनवण्यासाठी मी दोन हजार शिलाई मशीन लावणार आहे आणि तिथून पेपर बॅगचा प्रोडक्शन करणार आहे, निर्माण उत्पन्न करणार आहे. ते पुसदलाही आपण देऊ आणि पुसदच्या बाहेर चार जिल्ह्यालाही विकू. त्याच्यातून जे उत्पन्न होईल नगरपालिकेचाही फायदा होईल आणि त्याचबरोबर आमच्या आई बहिणीला महिन्याचे दहा ते वीस हजार रुपये कमाई होईल, रोजगार मिळेल, नोकरी मिळेल. काहीतरी एक आमच्या डोक्यात विषय आहे की या शहराला आम्ही झोपडीमुक्त करून राज्य शासन आणि केंद्र शासनाने जरी आपल्याला पैसे दिले नाही घरकुल योजनेचे तरी नगरपालिकेतर्फे आम्ही सर्वांना घरकुल देणार आहोत. आमच्याकडे काहीतरी आहे करण्यासाठी. मी मागे पत्रक वाटले आपल्या घरोघरी, ते पत्रक शंभर मुद्द्याचे होते. त्याच्यात शंभर मुद्दे होते की आम्ही हे काम करू, हे काम करू, हे काम करू. तुमच्या घरी घरी दुसऱ्या पक्षाचे नगराध्यक्षाचे उमेदवार आले, त्यांनी दहा मुद्द्याचा तरी पत्रक सोबत आणलं का? आम्ही तरी शंभर मुद्दे दिले, दहा मुद्द्याचा तरी पत्रक तुम्हाला दाखवलं का की आम्ही हे करणार, ते करणार, ते करणार? नाही, फक्त आम्ही विकास करणार. हो, असं तर तुम्ही मागील सत्तर वर्षापासून बोलत आहात की आम्ही विकास करणार. मागचे पाच वर्ष तुमची सासूमा मोहिनीताईची आणि राज्यमंत्रीची आई हे अध्यक्ष होती, किती विकास झाला? आणि तुम्हाला आता भारतीय जनता पक्षाचे लोक येतील, आम्ही हिंदुत्ववादी आहोत, त्यांना विचारा तुम्ही हिंदुत्वासाठी केलं तरी काय? हा मंदिरचा प्रकरण तुम्हाला माहित आहे, याचे पैसे आले होते पंचेचाळीस लाख रुपये. तो निखिल चिद्दरवार भाजपचा जो नगराध्यक्षाचा उमेदवार आहे आता, त्याने काय केलं? अर्धे पैसे खाऊन टाकले, त्या ठेकेदाराने काम सोडून दिलं, नंतर तुम्ही वर्गणी करून हे पूर्ण केलं. हे असे हिंदुत्ववादी नेते आणि तो नगराध्यक्षाचा उमेदवार आहे. माझं म्हणणं स्पष्ट आहे की या भारतीय जनता पार्टीच्या कमळ आणि घडीनं दीड वर्षापूर्वीच विधानसभेमध्ये युती केली होती. युती करून यांनी इंद्रनील नायकाला निवडून आणलं. आपण सर्वांनी त्याला मतदान केलं केलं ना? मागील दीड वर्षात या राज्यमंत्रीने तुमच्यासाठी काय केलं? या दीड वर्षात या राज्यमंत्रीने कोणता तुमचा काम केला? दोन लोकांना नोकरी लागली का? विकासाची एकदा एखादी योजना आणली का? एखादी फॅक्टरी उघडली का? गावाचा तरी कमीत कमी विकास, साफसफाई काही केलं का? नाही. रस्ते बांधले, चौथ्या दिवशी रस्ते फुटले, चाळीस टक्के कमिशन पोटात. नाल्या बांधल्या, चौथ्या दिवशी नाल्या फुटल्या, कमिशन पोटात. आता तेच पैसे घेऊन तुमच्याकडे ते येत आहे.
हे बांधून देतो, मंदिर बांधून देतो, समाज मंदिर बांधून देतो, नाही तर मग दोन हजार रुपये घ्या, तीन हजार रुपये घ्या, गणेश मंडळ आहे तर पैसे घ्या, क्रिकेटची किट घ्या, लाख रुपये याला, पन्नास हजार त्याला, किंवा उद्या तुम्हाला ते पाच हजार रुपये मत प्रमाणे बी पैसे देतील. किती? पाच हजार रुपये एका मताचे देतील, कारण त्यांना निवडून येणं अवघड झालंय. पण आता मला एक सांगा, तुम्ही तुमचे घरचे मालक, तुमचे भाऊ, तुमचे जे वडील आहेत, आपण सर्वजण मेहनत करतो, मेहनतीच्या कमाई आपण असं नेऊन कोणाला देतो का? हे जे पाच हजार रुपये मला मत दे, देतो का? मग हे जे पाच हजार रुपये देऊन तुम्हाला मत घ्यायचे, हे यांच्या मेहनतीच्या. मला सांगा, इंद्रिय नायकाची कोणती कंपनी फॅक्टरी सुरू आहे? निले नायकाची कोणती कंपनी फॅक्टरी सुरू आहे? याती नायकाची कोणती कंपनी फॅक्टरी सुरू आहे? यांचे व्यवसाय काय आहे? या भाजपवाल्यांचे व्यवसाय काय? ते निखिल चिंदवारची कोणती दुकान आहे? कोणतीच दुकान नाही, कोणतीच फॅक्टरी नाही, कोणतंच काम नाही. मग यांच्याकडे यांच्याकडे पैसे आले कुठून आणि हे पैसे वाटप कसं कुठून करत आहेत? तुमचेच आलेले विकासाचे निधीमधून कमिशन खाऊन जमा केलेल्या पैशातून परत तुम्हाला पैसे देत आहे आणि तुमचे मतं विकत घेत आहे. आणि परत पाच वर्ष एक कोटी रुपये खर्च केले तर पाच कोटी काढण्यासाठी चांगले कामं करत नाही आहे, कमिशन खाऊन खराब कामं करत आहेत आणि गावाचा सत्यानाश करत आहे. बरं, कामाचा जाऊ द्या, तुमच्या मुलांचं भवितव्य, तुमचे मुलं जर चांगले शिकले, डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्रोफेसर झाले तर परिवाराची स्थिती सुधरेल ना. पण तुम्हाला चांगलं शिक्षणच मिळणार नाही मुलांना, तर हे कसे चांगले बनतील? म्हणजे शेवटी आपण मजुरी करावं, शेवटी आम्ही आपण यांच्या खाली हाताच्या खाली कामं करावं आणि यांनी गडगंज पैसे घेऊन आपल्याला मालकी करावं, हेच गणित आहे ना. आपण त्याला आधी म्हणत होतो सवर्ण लोक आणि शूद्र लोक. जे वर्ण व्यवस्था असते ना, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, काय फरक पडला याच्यात? गरीबाचा मुलगा गरीबच राहणार, अमीराचा अमीर होईल, हेच आहे ना. हे लोक आले तुमच्या समोर, आता हे निले नाही बीजेपी मध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये पाच सहा वर्षापूर्वी आले, याच्यापूर्वी कुठं होते? काँग्रेसमध्ये. याती नाही, आता भाजपमध्ये आले सहा महिन्यापूर्वी. पूर्वी कुठं होते? काँग्रेसमध्ये. आता अर्धे नाईक भाजपमध्ये, अर्धे नाईक राष्ट्रवादीमध्ये, काही इकडे तिकडं, म्हणजे कुठूनही सत्ता घरात.
अशी अवस्था यांची आहे. निलय नाईकांनी काही दिवसापूर्वी, चार पाच दिवसापूर्वी सगळ्यांच्या समोर म्हटलं की तुम्ही मोहिनी नाईक हे माझी मुलगी आहे, याला मतदान करा. मला सांगा, निलय नाईक हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, त्यांनी म्हणायला पाहिजे की माझे वडील उभे राहो की माझी मुलगी उभे राहो, मी भाजपचा नेता आहे, मतदान भाजपवाल्याला करा. पण त्यांनी तसं म्हटलं नाही, कारण कमळ आणि घडी एकच आहे. त्या कमळामध्ये घडी ठेवलेली आहे आणि दोघंही मिळून खाणार आहे. आणि या घडीला समजा हे घडी आहे, हे कमळ आहे आणि याच्या हाताखाली पंजा आहे, कमळाखाली, तिघं एक आहेत. कारण पाच वर्षापूर्वी नदीमनं नगरपालिका चालवली आणि घडी आणि कमळवाल्यांनी कमाई केली. खोटं आहे? मला सांगा, आज डॉक्टर नदीम उभे आहेत, डॉक्टर नदीमला थांबवायचं असेल तर या घडी आणि कमळाने काय करायला पाहिजे होतं? एकत्र यायला पाहिजे होतं. का एकत्र आले नाही? यांनी ठरवलं की घडी आणि कमळ जरी एकत्र आले आणि अनिल ठाकूर जर उभा राहिला तरी अनिल ठाकूर निवडून येईल. अनिल ठाकूरला निवडून यायचं येऊ द्यायचं नाही आहे. त्यामुळे नदीम आला तर चालेल, मोहिनी नाईक आली तर चालेल, पण ठाकूर नाही आला पाहिजे. जर हा ठाकूर आला आणि याने चार चांगले कामं केले तर लोक याला आमदार करतील आणि आपली सत्ता जाईल. जर हे ठाकूर आला, याने आपले भ्रष्टाचाराची प्रकरणं बाहेर काढली तर आपल्याला त्रास होईल, म्हणून ठाकूरला येऊ द्यायचं नाही. बाकी काहीच कारण नाही. मागील आठ दिवसापासून प्रचार सुरू आहे. आम्ही तुमच्या समोर सर्व मुद्दे मांडत आहोत की कोण कुठं होता, कोण काय करत होता, नदीम कसा भ्रष्टाचारी आहे, निलय नाईक कुठं हिंदुत्ववादी आहे, निखिल चिंद्रवारचा तर विषय सोडा, आता कुठं तरी बसला असेल सहा ते दहा, ते काय रक्षण करणार आहे, कोणाचा काय हिंदुत्वाचं रक्षण करणार आहे, काय विकासाची कामं करणार आहे. सहा ते दहा ज्याला पियायची सुट हे पाहिजे, वेळ पाहिजे सहा ते दहा, ते काय कामं करणार आहे. असं हे सर्व असताना मला सांगा, या मागील आठ दिवसात निलय नाईकाने कधीतरी ब्र शब्द सांगितलं का नाईक घराण्याबद्दल? निलय नाईकांनी किंवा नाईकांनी नदीमबद्दल तरी काही एक शब्द सांगितलं का? एकमेकाच्या बद्दल का नाही बोलत आहेत की कोण कसा आहे, कोणी विकास केला, कोणी केलं नाही म्हणून? कारण तिघे एक आहेत. निलय नाईकांनी काल परवा म्हणे आमची लढत राष्ट्रवादी पक्षासोबत आहे आणि राष्ट्रवादी पक्षाचं नाव घेताना अजित पवार गटाची घडी सोबत नाही आहे म्हटलं त्यांनी की आमची लढत त्यांच्यासोबत, फक्त राष्ट्रवादी सोबत आहे. कोणत्या राष्ट्रवादी सोबत आहे?
बरं जाऊ द्या, आम्ही धनुष्यबाणकडून या निवडणुकीत उतरलो. मी मागच्या तीन दिवसापूर्वी बी या वार्डात पूर्ण फिरून गेलो घरोघरी. त्यानंतर माझी पत्नी मुलं फिरले असतील सगळे, पण पुसदमधल्या प्रत्येक घराला जाऊन मी प्रत्येकाची भेट घेतली. कारण मला पुसदचा नगराध्यक्ष जर व्हायचं असेल तर पुसदचा कोणता घर कुठं आहे, कोण कुठं राहते हे पाहणं माझा प्रथम कर्तव्य आहे. मला सांगा, हे दुसरे जे नगराध्यक्ष आहेत, तुमच्या घरी घरोघरी कोण आला? आला कोणी? आता फक्त दोन दिवस राहिले निवडणुकीला, पण कोणी आला नाही. हे आज निवडणुकीत तुमच्या घरी येऊ शकत नाही तर उद्या तुमचे कामं करण्यासाठी काय तुमच्या इकडे येणार आहेत आणि पाहणार आहेत आणि तुम्हाला वेळ देणार आहेत, हे विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणून ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. ज्यांच्या रक्तात हिंदुत्व आहे ना, जे विश्व हिंदू परिषद, आर एस एस, बजरंग दल, दुर्गा वाहिनीचे कामं करतात, त्यांनी मला सांगावं की आजच्या या निवडणुकीच्या रिंगणात खरा हिंदुत्ववादी कोण आहे? आणि तुमच्या रक्तात जर खरा हिंदुत्व आहे तर मग तुम्ही त्याला साथ देणार की या गद्दार, या चोट्ट्यांना साथ देणार, ज्यांनी हिंदुत्व नेऊन बंगल्यावरच्या वेशीवर टांगलाय, बंगल्यावर गहाण ठेवून दिलाय. मी पाहत आहे कोण काय करत आहे म्हणून. कामं आम्ही बी केली धर्मासाठी, देशासाठी. आमचा तर इतिहास, आमचा तर हिस्ट्री लिहून आहे. सात हजारची रामाचं मंदिर बाबरी मस्जिद पाडून याच हाताने आम्ही बांधलं. त्याच्यात मी बाबरीच्या मस्जिद खाली दबलो होतो, मला लागलं होतं, टाके लागले, मला प्रसाद मिळाला रामाचा. मी किती वेळा हिंदुत्वासाठी जेलात गेलो. दोन हजार सातची दंगल, आठची दंगल, नऊची दंगल, कुठं होता हा निलय नाईक, कुठं होता हा इंद्रनील नाईक, कुठं होता हा ययाती नाईक, कुठं होता हा निखिल चिद्दरवार? कोणालाही विचारा, तुमच्या घरच्या मालकाला, तुमच्या भावाला, वडिलाला, त्यावेळेस कोण उभा होता, कोणालाही विचारा. तर हिंदुत्वाशी तुमचा संबंध नाही, विकासाशी तुमचा संबंध नाही, कामं तुम्ही करत नाही आणि इकडे येऊन बोलता की आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आम्हाला मतदान करा. प्रश्न फक्त हिंदुत्वाचा नाही आहे. हिंदुत्व हे आपला आधार आहे, आपली आत्मा आहे, पण विकास हे आपलं जीवन आहे, आपला मस्तिष्क आहे. जोपर्यंत धर्माला विकासासोबत जोडून काम होणार नाही तोपर्यंत खरं काही राहणार नाही आणि सुखी जीवन होणार नाही. परंतु कुठल्याही दृष्टिकोनमधून जर आपण पाहिलं, कुठल्याही याला हे कुठं बसतात ते? म्हणून मी अशा लोकांना विचारत आहे जे म्हणत आहे की आम्ही आर एस एसचे आहोत, जे म्हणतात की आम्ही गौमातेचे सेवक आहोत, जे म्हणतात आम्ही विश्व हिंदू परिषदचं काम करतो, जे म्हणतात आम्ही दुर्गा वाहिनी जी चालवतो, त्यांच्या अंगातला हिंदुत्व जर खरा आहे तर आज कोणाला साथ द्यायला पाहिजे त्यांनी? जे खरा हिंदू आहे त्याला द्यायला पाहिजे ना, कोणाला द्यायला पाहिजे?
जे खरं आहे त्याला द्यायला पाहिजे. आणि जर या वेळेस, अशा वेळेस जेव्हा पुसदची दिशा, पुसदची राजनीती, पुसदची नीती ठरवायची असेल आणि अशा वेळेस जर आपण चुकलो तर एक लक्षात ठेवा, एक मत चुकला डॉक्टर नदीम बसला. एक मत जर तुम्ही चुकून घडीवर दिला, एक मत चुकून जर तुम्ही कमळावर मारला तर एक लक्षात घ्या, नगरपालिकेवर डॉक्टर नदीम बसणार. आणि डॉक्टर नदीम बसल्यावर काय होईल ते मी सांगत नाही. मागच्या पाच वर्ष तुम्ही पाहिलं, पुढची पाच वर्ष फक्त भोगावे लागते. मी जे शंभर वचन मुद्द्याचा वचननामा दिलाय, काल मी एक पाचशे रुपयाचा स्टॅम्प पेपरवर राजीनामाही लिहून दिलाय. सगळ्या सोशल मीडियावर आणि वृत्तपत्रात आलाय की मी राजीनामा लिहून ठेवलाय. जर मी वचननाम्यात दिलेले कामं केले नाही तर माझा राजीनामा जिल्हाधिकारीकडे सादर करून टाका, मी सत्ता सोडून देईन. मला सत्तेचा मोह नाही, मी सत्तेसाठी आलो नाही. पण आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की दोन डिसेंबरला जेव्हा तुम्ही मतदानाला जासाल त्यावेळेस बटन दाबण्यापूर्वी विचार करा की सदरचा बटन दाबल्यानं माझ्या मुलाचं शिक्षण पूर्ण होईल का, माझ्या मुलीला नोकरी मिळेल का, आमचं जीवन सुखी होईल का, या घाणपासून, या कचऱ्यापासून, या सर्व त्रासापासून जे मूलभूत आहे त्यांच्यापासून आम्हाला मुक्ती मिळेल का. आणि जर तुम्हाला वाटलं की हे लोक आपल्याला विकास देऊ शकत नाही, आपल्या मुलांना शिक्षण देऊ शकत नाही, रोजगार देऊ शकत नाही, तर निश्चित कृपया करून धनुष्यबाण या निवडणूक निशाणीवर तुम्ही बटन दाबून मतदान करा आणि एकदा आम्हाला संधी द्या. मी नगराध्यक्ष या पदासाठी उभा आहे, याच वार्डातून माझा मुलगाही उभा आहे नगरसेवक म्हणून. जर तुम्हाला तो योग्य वाटला तर त्याला मतदान करा, मी योग्य वाटलो तर मला मतदान करा, नाही वाटलं तर नाही केलं तरी कोणतंही दुःख नाही. निवडणुकीनंतरही कोणतीही कामं असली तर आम्हाला सांगा, आम्ही प्रेमानं करू, तुमच्यासोबत येऊन करू, असा मी आपल्याला गवाही देतो आणि आश्वासन देतो. थंडी खूप आहे, तुम्हाला त्रास झाला असेल मला माफ करा आणि दोन डिसेंबरला आपण विचार करून मतदान करा एवढी विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम.